संदेश उर्फ गोट्या सावंत, नाटक 11 विभागातून आम्ही आक्षेप घेतला होता. प्रॉपर्टी क्रमांक भूमापन क्रमांक उपविभाग 697 आणि ह्याची जी हमीपत्रामध्ये नोंद नव्हती त्याच्यावरती आक्षेप घेतला होता. तो आक्षेप आमचा निवडणूक आयोगाने फेटाळला, पण ह्याचा आम्ही पुढे हायकोर्टात किंवा कोर्टामध्ये जाऊन माननीय न्यायालयात दखल देऊन, कारण याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली नाही, माहिती दिलेली नाही आहे आणि माहिती लपवणे 15 अच्यानुसार 9 बच्या 3(4 या कलमानुसार आम्ही याच्यावरती दावा न्यायालयात घेऊन जाऊ आणि नक्कीच आम्ही याच्यावरती जनतेकडे पण कौल मागतो आहे आणि अशी बेहिशोबी मालमत्ता किती लपवली असेल याची माहिती आम्ही नक्कीच या कोर्टाद्वारे आम्ही निवडणूक आयोगाच्या दरबारात घेऊन येऊ.
आरोनी जर तुमचं म्हणणं फेटाळलं असेल तर 3 दिवसांची मुदत असते जिल्हाधिकाऱ्यांकडे या संदर्भात अपील करण्यासाठी.
अपील करण्यासाठी.
आपण कधी जिल्हाधिकाऱ्यांकडे दाखल करणार?
मी उद्याच करू दाखवत आहे, उद्याच करणार आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे करणार आहे, कोर्टामध्ये करणार आहे, न्यायालयाकडे करणार आहे. कारण हे जे बेहिशोबी माल जी कमवलेली आहे ही लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे आणि सरकारपर्यंत पोहोचलेली नाही, ही एक खरोखर मोठा गुन्हा आहे. प्रॉपर्टी लपवणं हा मोठा गुन्हा आहे आणि ह्या गुन्ह्यावरती आवाज उठवला पाहिजे. ॲज मी तिकडे फॉर्म भरतो, उमेदवार फॉर्म भरतो, तर माझी जबाबदारी आहे की ही गोष्ट बाहेर काढून लोकांपर्यंत पोहोचवावी.
बस झालं. साहेबांकडे जाऊया या देतो.